नमस्कार, माझं नाव गगन बारको आगान, ग्रामपंचायत सदस्य चोन, माजी उपसरपंच. आमच्या ग्रामपंचायतमध्ये काम चालू असलेला मोऱ्याच्या पाड्या गावामध्ये एकदम बोगस काम चालू आहे. त्या कामगारांना ठेकेदाराला सतत वारंवार सांगून, रोज येऊन सांगून रात्रीचे काम करू नका. रात्रीचे काम का करतात त्याला कारण हे आहे, सिमेंटचं प्रमाण असो काय असो ते अपथुकलाचं काम करतात. ही लोक काम बाहेरचे आहेत, काम करून जातात आमच्याकडं आणि तो रस्ता आम्ही वापरतो, तो रस्ता खराब होतो यांच्यामुळं. वारंवार सांगून तरी ठेकेदार ऐकत नाही. अं, त्याला कारण काय आहे ते समजत नाही, पण अं, हे काम लवकरच थांबावं आणि चांगलं करून घ्यावं. ह्या गाडीच्या लाईटवर तुम्हाला लेवल दिसते का गाडीची, अं, रस्त्याची दिसते?
हो, दिसते ना.
कोणत्या इंजिनियरने सांगितलं का गाडीच्या लाईट नाही करायचा? तुम्हाला रात्रीच्या काम करायचे, तुम्ही हॉलिजन लावा, मोठमोठे फोकस लावा चारही साईडला, तेव्हा करा.
हॅलोजन नव्हते साहेब, हॅलो हॅलोजन बंद पडले, हॅलोजन बंद पडले म्हणून तर ते हे झालं.
हा, कुठं हॉलिजन होते? मी रोज इथून घेतो, ह्यो माझा गाव आहे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मी रोज इथून येतो.
ते काय तिथं आहे, हॅलोजन आहे साहेब, तिथं जनरेटर आहे. तुम्ही जनरेटरचा पण व्हिडिओ घ्या, व्हिडिओ जनरेटर पण घ्या. जनरेटर आहे ते साहेब, जनरेटर आहे.
जनरेटर कशाला शोसाठी आहे का?
ते काय बंद पडले म्हणून तिथं साहेब प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही च- ह्याच्यावर आलोय, बघा तुम्ही.
बघू, बंद पडेल दाखव हॉलिजन. बंद पडेल हॉलिजन दाखव ना कुठे.
अहो ते काय हॅलोजन
आणि जर इथे काम चालू असताना तुम्ही घरी का झोपता?
हा हा हॉलिजन घेऊन ये.
कोण?
ठीक आहे, तुम्ही घरी का झोपता? तू काय बोलला, मी तिकडून पेट्रोल घेऊन आलो.
अरे विदाऊट इंजिनियर काम करतो तू, कोणी शिकवलाय तुला?
हा,
ओ, ये- तू काम घेतो ना एवढी मोठमोठी, कितीचं काम आहे माहिती आहे तुला? आमच्या गावात येऊन बोगस काम करून जातो.
ये इकडे चल इकडे.
हे काय करतात? हे दिसतच नाही. आणि हे लेवल काय आहे का काम कर, तू काम चालू कर, काम करणं का? हा
और तू बोलता है लेवल है, जरा दिखाई दे लेवल, आजा. तेरे को खास किड्डा कितना है दिखाता है.
त्या एखादा डावर बार लागली आणि ती पाहत तुम्ही डावर बार बसताय ना त्या पर्यंत काय होणार.
नमस्कार.
ये चाइना मेकर का काम पड़ गया था। अरे गाड़ी से कम से मतलब नहीं, हम साढ़े पाँच टेम्पू करके जोड़ के अपना ऐसा किया कि तेरह गाड़ी लाएगा और उसमें छह टेम्पू करके माल डाला।
ওদিকে দাঁড়,
नहीं नहीं, हर दो एक गाड़ी में सिर्फ साढ़े पाँच टेम्पू करके आया।
এখান থেকে দাঁড়িয়ে, এখান থেকে দাঁড়িয়ে।